नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे बारामतीमध्ये आणि हा माझा पहिल्यांदा येण्याचा योग आला आणि हा योग आणण्याच्या मागे मी सर्वप्रथम पहिले आभार मानतो माननीय श्री रणजित अण्णा पवार साहेबांचा, ज्यांनी इथे एक सुंदर असा भीमथडीचा शो भरवला आणि ह्या शोच्या निमित्ताने ॲज अ यूट्यूबर म्हणून आणि ॲज अ अश्वपालक म्हणून मी आज बारामतीमध्ये आलेलो आहे आणि खूप सुंदर ऑर्गनाईज यांनी केलेले आहे. आपण तर जाणूनच घेऊ जे ऑनर्स आहेत त्यांच्याबद्दल, पण इथे अतिशय सुंदर शो ऑर्गनाईज होतोय आणि याच्या दोन कॅटेगरी आहेत, ज्याच्यामध्ये नर आणि मादी म्हणजे स्टॅलियन आणि मेल या दोन कॅटेगरीमध्ये इथं शो होणार आहे आणि थोड्या वेळातच आता शो चालू होणार आहे. तर त्याआधी काही अश्वपालक इथं आले जे भीमथडी प्रजाती जतन करून ठेवलेली, पाळून ठेवलेली, तर त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती घेऊ की हे कुठून आलेत, काय, हे घोड्यांच्या विशेष काय काय गुण असतात. दादा नमस्कार. सर्वप्रथम आपलं नाव सांगा आणि आपण कुठून आले?
माझं नाव रणजित पांडुरंग लामखडे, मुक्काम पोस्ट केळेवाडी, बोटा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, तर साधारण दादा ही ब्रीड तुम्ही किती वर्षापासून पाळतात?
ही ब्रीड 10-12 वर्ष झाली.
10-12 वर्ष. याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणती मारवाडी, काठियावाडी, सिंधी वगैरे कधीच घेतली?
नाही, मारवाड नाही, काठियावाडी कोणतीच नाही, कोणतीच नाही.
मग याचा उपयोग तुम्ही काय करतात सध्या?
हिचा उपयोग आमच्याकडं बैलांच्या रेस आहेत.
हा,
बैलांच्या रेसच्या पुढं धावण्यासाठी.
अच्छा,
4 बैलांच्या रेस असतात पुणे नगर जिल्ह्यात.
हा हा,
त्याच्या पुढं धावण्यासाठी घोडीचा उपयोग केला जातो.
बर,
आणि बैल जर पुढं आमचा घाट संपल्यानंतर बैल पुढं जातात, बैल लांब गेली तर हिचा उपयोग त्यासाठी चांगल्या प्रमाणात केला जातो.
हा, अच्छा अच्छा, म्हणजे बैलांना पकडून आणण्यासाठी, पळवण्यासाठी.
पकडून आणण्यासाठी.
बरोबर बरोबर. तर आपल्याकडे किती घोडे जातात सध्या?
आपल्याकडे एकच आहे, ही एक आणि ही दोन.
अच्छा, दोघी माद्याचे, नर नाही ठेवत तुम्ही, काय कारण?
हा, दोन्ही माझे. नर नाही ठेवत. नर नाही ठेवत आता. तसं कारण काही असं विशेष काही नाही.
पहिल्यापासून ती संस्कृतीच चालू आली की पण मादीच.
संस्कृती, हा. तसं विशेष असं काही कारण नाही का नर ठेवायचं, असं काही नाही.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर. तर दोन घेऊन आले तुम्ही.
दोन्ही.
बरं, ह्या शोचं तुम्हाला कसं माहिती पडलं की इथं भीमथडीचा शो होतोय, मग आपल्याकडे पण चांगल्या ब्रीड आहेत, आपण घेऊन जावं, हे कसं माहिती पडलं?
तसा विषय असा झाला की आमचं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे संदीप बद्रे साहेब, त्यांनी आम्हाला फोन केला होता की बुवा भीमथडी असं प्रदर्शन आहे, तुम्ही घोड्या घेऊन या.
हा हा हा, बरोबर,
तर मी त्यांचं 8-10 दिवसापूर्वी कॉन्टॅक्ट झालं होतं त्यांच्याबरोबर.
हा
ते म्हटलं तुमचे फोटो मला पाठवा, मारवाडा असेल तर नका.
हा,
त्यांनी कॉन्टॅक्ट केलं होतं.
बरोबर. मग त्या हिशोबाने तुम्ही इथं आले. बरोबर. बरं, ही जात पाळताना तुम्हाला काय असे अनुभव आलेत की ही म्हणजे मारकी आहे किंवा स्वामी भक्त आहे किंवा लोकांनी ही जात का पाळावी, हे तुम्ही याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या मला.
हिला ही जात पाळण्यामागचं कारण असे, हिला आजार कमी आहेत, आजार नाही आणि काटक अशी कडक, कोणत्याही वातावरणात
बिलकुल. हा, कोणत्याही वातावरणात
कोणत्याही
शूट होणार,
स्वतःला ती सामील करून घेते.
वातावरणात सूट होती.
कोणत्याही वातावरणात शूट होणार.
बरोबर.
आणि तसं मारवाड जे आहे ते स्टार्ट टू एंड स्पीड लागत नाही तिला, हीच स्टार्ट टू एंड स्पीड लागतं.
बरोबर. बरोबर.
आणि तसं रेग्युलरली कोणत्याही वातावरणामध्ये मॅच होऊन जाते, काही अडचण येत नाही.
बरोबर. आणि साधारण तुम्ही ऋतूप्रमाणे काही खायला घालतात?
तसं काही वेगळं नाही, जे आपल्या शेतात पिकल ना तेच खात साधारणतः.
हा, साधारण दाण्या काय देतात तुम्ही?
आता मका आहे, शेंगदाणा पेंड आहे आणि
हा, 12 महिने का?
हा बारा.
अच्छा. आणि बाकी चरायला सोडून देतात?
बाकी चरायला नसती, घरीच असते.
घरीच असतात.
आपल्या शेतात जे पिकल मका, ज्वारी, बाजरी, दुसरं काय.
बर. मग घरातले जसं आता तुम्ही तर पुरुष मंडळी, घरातले महिला, लहान मुलं पण त्यांच्याकडे असं काही लात मारणं, चावणं?
हो हो, सगळे सगळे, असं काही नाही, नाही नाही, तसं काहीच नाही, कुठलाच प्रकार नाही, कुठलाच प्रकार नाही, तसं काय.
बरोबर. मग इतर आता तुम्ही मारवाडी घोडे पण बघत असाल, काठियावाडी बघत असाल, त्यांची हाईट खूप उंच होत चालली आहे.
हो हो.
तर तुम्हाला नाही असं वाटत की हिची हाईट वाढली पाहिजे?
ह्याच्या ब्रीडिंग मध्ये जर काही थोडस सुधारणा केली
सुधारणा झाली.
सुधारणा झाली तर फायदा होईल.
तर फायदा होईल इथून पुढच्या काळात.
हा हा, बरोबर.
पण जर ब्रीडिंगवर नाही लक्ष दिलं तर मग हे असंच थोडंसं लोप पावत जात.
हा, बरोबर. मग तुम्ही आता जे नवीन अश्वपालक आहे, खास करून आपल्या महाराष्ट्रातले, तर यांना काय तुम्ही सांगू शकाल की ह्या ब्रीड बद्दल?
नाही, तसं सांगण्यासारखं असं आहे का ब्रीडिंगवर फार लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून बाबा भविष्य काळात हे टिकून राहील आणि त्याचा उपयोग बा फास्ट प्रमाणात, जसं मारवाडला जेवढं प्राधान्य आहे तसं याला पण प्राधान्य येईल असा विषय.
हा, बिलकुल. हा हा, प्राधान्य. आणि हा जो शो आहे हा फक्त आता बारामतीतच सध्या होतोय. अण्णासाहेब पवारांनी हा शो आपल्यासारख्या सर्वसाधारण जे शेतकरी आहे किंवा शो करणारे, हे जे भिंतही ठेवणारे यांच्यासाठी ठेवला. तर असा शो अजून तुम्हाला वाटतं का अजून काही ठिकाणी झाला पाहिजे?
हो, 100% ना. असं जर ब्रीडिंग जर वाढलं
झाला पाहिजे.
हा,
तर पशुपालक वाढतील त्याच्यात, तर मग थोडंसं प्रसार होईल त्याचा आणि मग प्रदर्शन वाढत जातील.
बिलकुल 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 बिलकुल. बरं, तुम्ही जसं आता तुम्ही म्हटले की ब्रीडिंग वाढली पाहिजे, पण थोडंसं मी तुम्हाला तुमच्या एका विषयाला थोडंसं क्रॉस करतो, म्हणजे माफी मागतो पहिले तर. तुम्ही म्हणतात की ब्रीड वाढली पाहिजे, पण ब्रीड वाढवण्याच्या मागे तुम्ही माद्या ठेवतात, पण तुम्ही क्रॉसिंग करत नाही. मग जर ब्रीड वाढवायची असेल तर तुमच्या ज्या चांगल्या माद्या त्यांच्याकडून जर नरांकडून भरवून घेतलं तर तुमच्या घरी चांगले ब्रीड येऊ शकते.
त्या विषय असा आहे का ते आमच्या भागात आहेत ना, त्या त्या क्वालिटीचे नर नाही आहेत.
हां, नाही, नर अवेलेबल होतील किंवा तुम्हाला आता काय होऊन
नाही नाही
हो,
गेले की
झाले तर करू ना आम्ही ब्रीडिंग.
100% ना, झाले ना.
आता काय होऊन गेले की AIचा आलेले, म्हणजे आर्टिफिशियल इन्सेमिनेशन. तुम्हाला घर बसल्या जसं आपण गाय वगैरे गाभण करतो तसं घोड्यांचं पण आहे आणि नर पण अवेलेबल होतील.
हा बरं, हा सिमेंट.
जर तुम्ही संदीप दादांशी कॉन्टॅक्ट केला तर ते चांगले नर तुम्हाला शोधून देतील.
हा,
त्यांच्याकडून क्रॉसिंग केली तर तुमचे घरचे बच्चे होतील, त्याने विस्तार होईल. आपण काय करतोय की नेहमी कुठेतरी येवला किंवा एखादी व्यापाऱ्याकडून घेतो,
विस्तार होईल.
हो बरोबर.
आणि महाग घेतो. त्याच्यापेक्षा आपली घरची ब्रीडिंग राहिली तर ती एक लाईन तयार होईल आपल्याकडे.
लाईन तयार होईल.
बरोबर.
जसं तुमच्या एखादी गावाची असेल नगरची लाईन म्हणा किंवा अशा काही लाईन तयार होतील, तर तुमच्या भागातल्या मंडळींनी हा एक विचार नक्की केला पाहिजे की आपल्याला एक दोन लोकांनी चांगले स्टेलियन जर ठेवले नर घोडे, तर तुम्ही ते त्याच्याकडून कव्हर करून घेतले तर
हा,
हो, 100%
फायदा आहे भविष्यात, फायदा आहे.
भविष्यात चांगले तुम्हाला रिझल्ट भेटतील, असं माझा आग्रह राहील.
हो, 100% सक्सेस होईल.
मी ते तुम्हाला सांगतो. बाकी प्रदर्शनात तुम्ही आले, इथली व्यवस्था वगैरे कशी म्हणते?
व्यवस्था एकदम एक नंबर क्वालिटी, काही अडचण नाही, सर्व
चांगली
बिलकुल बिलकुल बरोबर.
फॅसिलिटी क्लिअर आहे.
बरं, नाव काय ठेवले आहे यांची दोघांची?
हिचं नाव पिंटी, हिचं नाव रुद्र आहे.
पिंटी आणि रुद्रा. बरं, यांना किती किती वर्ष झाले आपल्याकडे येऊन?
ही साधारणतः 5 वर्षाची आहे आणि ही साधारण 10-12 वर्षाची आहे.
हा, आणि अच्छा, ही 10-12 वर्षाची.
10-12 वर्षाची.
आणि मग हिच्याकडून काही पिल्लू वगैरे घेतले?
नाही नाही, रेसमध्ये चालते, एक नंबर,
बरं, ही अजून पण रेसमध्ये चालते का? काय स्पीड घेते साधारण?
रेसमध्ये चालते.
फुल स्पीड आहे.
अच्छा,
हां, साधारणतः 430 30 अंतर असतं, 430 फुटाचं अंतर असते.
बरं, किती ते तुमचं मिनिटवर असतं ते?
हां, सेकंदावर असते.
सेकंद वर सेकंद.
हा, सॉरी, सेकंद, किती सेकंदात करते?
11.5 ते 12 सेकंद अशा 2 मिनिट.
बापरे बापरे, फार स्पीड आहे मग.
हां, फुल स्पीड आहे,
बरं, हिची मजबूती वगैरे तुम्ही कधी, बरं मी एक पाहिलं की एवढ्या घोड्या आल्या इथे एकालाही नाल नाहीये, तर काय कारण?
एकदम फिटनेसला बॅक आहे.
एवढे मजबूत ऑलरेडी आहे का तुम्ही नालची संस्कृती नाही तिकडे?
ते नाल संस्कृती म्हणण्यापेक्षा हे थोडंसं आता भीमथडीमध्ये मोडतं ना, तर ते हा नाही नाही,
हा हा, नाही मोडतं नाही, ती भीमथडीच आहे.
भीमथडीची.
हा,
ते आहे, परंतु त्याच्यात क्रॉस ब्रिडिंग आल्यात, तर ते लोक याच्याकडे थोडं लक्ष देत नाही जास्त.
क्रॉस ब्रीडिंग आलं, बरोबर, लक्ष देत नाही.
पण हे ताटक आहे जास्त, याला कुठल्याही नालाची गरज नाही, कुठल्या कशाची गरज नाही, कडक आहे,
हा, अतिशय कडक खूर असतं ते.
कडक
कडक आहे, कडक खोर असतात,
म्हणजे जर तुम्ही रेग्युलर रायडिंग जर केली तर ते खूर बनवायची गरज नाही पडत, शेप मध्ये असतं.
गरजच पडत नाही.
हिचे खूर पण एकदम ब्रॉड आहे, चांगलं हेवी खूर आहे, चांगले चांगले.
सेफ मध्ये असं, सेफ मध्ये. हा, हेवी
चला, जो तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि अशीच तुम्ही घोड्यांची सेवा करत राहा आणि नव युवकांपर्यंत ह्या ब्रीड बद्दल तुम्ही आता इथून गेल्यानंतर नक्की तुम्हाला जोश राहील की आम्ही शो मध्ये जाऊन आलो, आमचे घोडे प्रदर्शनाला गेले. हा एक याच्या पहिले कधी असं वाटलं नसेल कधी, पण याच्यानंतर तुम्ही तुमच्या युवकांना सांगा, मित्रांना की ही ब्रीड तुम्ही पाळावे असं.
नाही नाही, आहेत भरपूर प्रमाणात आहेत, परंतु याचं हे नाहीये, म्हणजे बुवा आपण कसं म्हणतो ब्रिडिंगसाठी ते महत्वाचं काम करतात ना, ते नाहीये.
हा हा हा, त्याचा अजून त्यांना माहिती नाही भेटत.
फक्त लोक, हा माहिती नाही, लोक काय करतात, जातात बाजारात घेऊन येतात, त्याच्यावरच चालतं सगळं.
हा हा हा, बिलकुल बिलकुल.
तसं ब्रिडिंग वरती काही विशेष असं काम केलं जात नाही.
नाही, तुमचा जो नाद आहे खेळाचा, बैलगाडा रेसचा, याच्या सोबत सोबत तुम्ही आता ब्रिडिंगकडे लक्ष द्या.
हो, 100% दिलं पाहिजे.
आणि संदीप भाऊ तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, ते अतिशय हेल्पफुल आहे, ते तुम्हाला हेल्प करतील, चांगले स्टॅलियन पण दाखवतील आणि तुम्ही क्रॉसिंग करवा.
हो
तुमच्याकडे चांगली ब्रीड आहे. उद्या समजा ही ब्रीड तुमची रिटायर झाली तर हिचं काहीतरी उत्पत्ती तुमच्याकडे तर पाहिजे ना,
हो, आहे.
उत्पत्ती पाहिजे.
हा, बरोबर.
की बुवा आमच्याकडे अशी 15 वर्षाची घोडीची चॅम्पियन आहे, एवढ्या एवढ्या सेकंदात पण तिची ती ही बच्ची किंवा बच्चा जे पण आहे, तर तुम्ही करा त्या.
Okay okay.
चला, thank you, धन्यवाद दादा.
धन्यवाद.